आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी सुकडी येथे राहत्या घरी देवाची पूजा करून आपल्या आईचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषद शाळा सुकडी येथे मतदान केले व त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला.
आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि आज आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. त्यांनी संपूर्ण प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावर सांभाळली होती महाराष्ट्राची, परंतु आपल्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपला प्रचार केलेला नाही.
आपल्याला लक्षात असेल की साकोली, लाखांदूर आणि लाखनी या भागात मी आज नाही अनेक वर्ष मी काम करतो आहे आणि माझं एका परिवारासारखं नातं माझ्या मतदारसंघात आहे. पण आमचा पोरगा, आमचा भाऊ जेव्हा महाराष्ट्र जिंकायला निघाला त्यावेळेस आमच्या भागातल्याच लोकांनी ही जबाबदारी स्वीकारली आणि तुम्हाला माहितीसाठी सांगतो की रेकॉर्ड ब्रेक मताने या मतदारसंघातून मी निवडून जाईल, कारण की लोक जेव्हा आपल्या अंगावर निवडणूक घेतात त्यावेळेस निकालाचे निकाल हे बहुमताकडे जातात. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा जो मी प्रचार केला त्याच्यामध्ये काही जे निदर्शन आले, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बहुमताने निवडून येईल आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनेल.
आज जो तुम्ही मतदान केलं त्याबद्दल कशी काय भूमिका आहे?
मतदान हा आमचा अधिकार आहे, प्रत्येकाने मतदान केलंच पाहिजे. आपलं सरकार आणायचं असेल तर आपल्या या मतदानाच्याच रूपाने सरकार आणता येतं आणि म्हणून अन्यायाच्या विरोधात या लोकशाहीमध्ये अगर दाद मागायची असेल तर मतदानच हा त्याला पर्याय आहे. आणि म्हणून मी मतदान करून आपल्या सगळ्यांच्या समोर मतदानाचं सिम्बॉल दाखवलेलं आहे आणि म्हणून सगळ्या लोकांनी मतदान केलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामधलं जे भ्रष्टाचारी, शेतकरी विरोधी, महाराष्ट्रद्रोही, शिवद्रोही आणि तरुणांच्या विरोधात असलेलं, महिला विरोधी असलेलं, लहान मुलींच्या विरोधात असलेलं आणि गरिबाच्या विरोधात असलेल्या भाजप आणि एकनाथ शिंदेच्या सरकारला सत्तेतून बाहेर काढलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
महाराष्ट्रामध्ये किती सीटा येतील अशी तुमची असं
आता तर काल जे भाजपचं जे पाप पुढं आलं की त्यांनी काल त्यांचे केंद्रीय महासचिव विनोद तावडे पैसे वाटताना सापडले, देवेंद्र फडणवीसचं पी ए ज्याला आर्मीमध्ये विधानसभेचं तिकीट दिलं त्याला दारूच्या गोडाममध्ये तिथं म्हणजे त्याच्या दारूचं गो दारूचा गोडामच तयार केला होता. तर त्यांनी नोट जिहाद आणि दारू जिहाद महाराष्ट्रामध्ये करून निवडणुका जिंकता येते का हा प्रयत्न जो भाजपने केला, महाराष्ट्राची जनता ही गोष्ट मान्य करत नाही आणि त्याचा परिणाम भाजपला भोगावा लागेल.
विनोद तावडेंनी तर सी सी टी व्ही कॅमेरे आणि रूमसुद्धा किंवा रूम मालकाला वगैरे विचारून घ्या म्हणून असं त्या पापाचं खंडन केलेलं आहे, त्याचं काय?
त्यांनी पाप केलेलं आहे, खंडन काय करायचं त्यांनी? मला एक सांगा की जसं मी मी माझ्या मतदारसंघात राहू शकतो जिथं माझं वोट आहे, तिथं काही त्या विनोद तावडेचं वोट नव्हतं नाला सोपाऱ्यामध्ये. तिथं काय करत होते? पाच वाजता निवडणूक झाल्यानंतर ते तिथं काय करत होते? त्यामुळे तिथं ते पैसेच वाढत होते, पैशाचं बंडल दिसत होते टी व्हीवर, काल आपण पाहत होतो. तर बघ आता त्यांनी त्याला नाकारलंय समजा, तरी ते सत्यता लपत नाही. नोटं दाखवत होतं तुमच्या टी व्हीवर, त्यामुळे पैशाचा पाऊस तर नव्हता पडत तिथं, म्हणून विनोद तावडे यायला गेला होता पाऊस, पैसे असं म्हणता येत नाही त्यांना. जे वास्तविकता ते लोकांच्या समोर आलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये किती सीटा येतील असं वाटतंय तुम्हाला?
दोनशेच्या पलीकडे जाईल.
आजपर्यंत मुख्यमंत्री घोषित नाही केलेला आहे,
पंचवीस तारखेला नवीन मुख्यमंत्री महाराष्ट्रात येईल,
पण नवीन चेहरा घोषित केलेला नाही तुमच्या महाविकास आघाडीने.
त्यांचाही कुठे झालेला आहे.
हो, त्यांचा पण नाही झाला.
मग झालं.
धन्यवाद सर.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि ते बहुमताने येणार. दोनशेच्या पार महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे आमदार निवडून येतील.
तुम्ही मुख्यमंत्री होणार का? तुमची इच्छा आहे का?
बघा, आता मला महाराष्ट्र वाचवणं हा आमच्यासाठी प्रत्येकांना कर्तव्य आहे. महाराष्ट्र गुजरातला विकला जातोय, महाराष्ट्र गुजरात गुजरातला गहाण ठेवला जातोय आणि एक है तो सेफ है हा जो प्रधानमंत्र्यांचा जो नारा होता त्याचा उल्लेख राहुलजींनी त्याचा स्पष्ट केलेला आहे की फक्त सेफ म्हणजे तिजोरी, या दे राज्यातील तिजोरी फक्त अडाणीसाठीच सेफ आहे, अशा पद्धतीचा परवा राहुलजींनी ती भूमिका मांडली. आणि नरेंद्र मोदींचंही सुद्धा जी मानसिकता होती, जी शेतकरी विरोधी आहे, ती तरुणांच्या विरोधात आहे, महागाई वाढून गरिबांना बर्बाद केलेलं आहे, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराची भूमिका स्पष्ट महाराष्ट्रामध्ये आहे आणि भाजप हे महाराष्ट्र सांभाळू शकत नाही, महाराष्ट्र विकता ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामधला बदलाव जो आहे तो महाविकास आघाडीच्याच बाजूने आहे.
बिटकॉइन संदर्भात एक प्रेस कॉन्फरन्स घेतली गेली काल. भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते सुधांशु चतुर्वेदी यांनी तुमच्यावर आरोप केलाय की तुम्ही बिटकॉइनचे पैसे जे आहेत ते इलेक्शन्समध्ये वापरतायत.
मला तो रवींद्र चव्हाण जो पाटील जो नावाचा व्यक्ती आहे तोच तोतिया I P S आहे. आपल्या सगळ्या मीडियाला त्यांनी सांगितलं की मी I P S आहे, होतो, रिटायर झालो, पण तोच तोतिया I P S निघाला. भाजप आणि जो सुधांशु त्रिवेदी भाजपचा प्रवक्ता, ज्यांनी ज्या पद्धतीने ते व्हिडिओ ऑडिओ ज्या पद्धतीने दाखवले गेलेले आहेत, आता त्याच्यात माझा आवाजच नाही, सगळेजण माझा आवाज ओळखतात महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. माझा देशातही आवाज आहे, नरेंद्र मोदींनाही माझा आवाज पाठ आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये जसा तोतिया I P S आणला तसं हे तोतियागिरी निवडणूक हारण्याच्या कारणानं भाजप महाराष्ट्रामध्ये करते आहे का, हा प्रश्न. आणि तुम्ही बघा, आज सोशल मीडियावर सगळेजण त्यांना हसतात आहे, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात ट्रोल भाजपवर होते आहे.
नाना पटोले शेतकरी आहे, शेतकरी राहील आणि इतके वर्ष राजकारणामध्ये राहिलं तर मला खरं तर हे बिटकॉइन हा शब्दच मला माहिती नाही आणि काय व्यवहार होतात, पण मला भाजपने त्या लाईनमध्ये आणून ठेवलं ते मला बरं वाटतं. कधी कधी मी मी मला कधी कधी वाटतं की मी फार श्रीमंत झालेलो आता, त्याच्यामुळे मला बिटकॉइनच्या लाईनमध्ये ह्या लोकांनी आणलेलं.
फ्रस्ट्रेशन आहे का भारतीय जनता पार्टीचं?
पण हे भारतीय जनता पार्टीचे अं, अं, त्यांचा जो नर्वसपणा आहे, निवडणूक हारण्याची जी स्थिती आहे, आणि आपण पाहिलं की अमित शहानी सभा घेणं बंद करून टाकल्यात, मोदीजी तर दे- देशाच्या बाहेरच चालले गेले. त्याच्यामुळे जी काही परिस्थिती महाराष्ट्रात आहे ही महाविकास आघाडीच्या बाजूने आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जागा ह्या काँग्रेस पक्षाच्या निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र आज आहे.
भंडाऱ्यात भंडाऱ्यात प्रेमसागर गणवीरने तुमच्यावर आरोप केलेला आहे.
ते करू दे ना, ते चालत राहते. आपण आता राष्ट्रीय पातळी कुठे गावात आणतो मला.
आपसे जानना चाहेंगे कि आज महाराष्ट्र में चुनाव है और चुनावों को लेकर के महाविकास आघाड़ी किस प्रकार से जो है एक्सपेक्ट कर रही है रिजल्ट्स, कितना प्रतिशत मतदान जो है कांग्रेस पार्टी को मिल सकता है और क्या कांग्रेस पार्टी की सरकार बनते दिखाई दे रही है?
सर, मुख्यमंत्री पद घोषणा
अरे कोण है?
देखो, महाराष्ट्र में कांग्रेस की लीडरशिप में ही सरकार महाविकास आघाड़ी की बनेगी.
थोड़ा नीचे करो ना.
उस तरह से जो मतदान का जो रुझान आ रहा है, कौल आ रहा है, जो लोग मतदान के लिए जा रहे हैं, तो उसके आधार पर राज्य में कांग्रेस की सबसे ज़्यादा कैंडिडेट चुन के आएंगे और महाविकास आघाड़ी की सरकार आएंगी, इसमें कोई दो मत नहीं है.
हम्म
ये काले पत्थर पे सफ़ेद लकीर है.
हम्म।
और जिस तरह से बीजेपी ने, आपने देखा होगा कि कल भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय महासचिव विनोद तावड़े ये पैसे बांटते हुए पकड़े गए एक होटल में, जहां वो रुक नहीं सकते, जहां उनका पाँच बजे के बाद उनको वहां रहने का कोई व्यवस्था नहीं रह सकते, जो चुनाव आयोग के जो नियम है उसका भी पालन उनने नहीं किया और वो कहते कि चिट्ठी बांटने गए. अब भारतीय जनता पार्टी के महासचिव चिट्ठी बांट रहे हैं, आ, ये भी बड़ा दुर्भाग्य है कि उनके पास अब नीचे में कार्यकर्ता भी खत्म हो चुके हैं, उसका अर्थ वो लगता है. तो मुझे लगता है कि अब झूठ पे कितना झूठ बोलेंगे. और वो देवेंद्र फडणवीस के पीए रहे वाले वानखेड़े, जो आरवी विधानसभा से वर्धा से खड़े हैं, उनके गोदाम में दारू की बोतल मिली.
दादा, थोड़ा ऊपर उठा.
वर्धा ये दारूबंदी का डिस्ट्रिक्ट है, तो दारू और पैसा बांटकर ये नोट का जिहाद करना चाहते हैं क्या वोट मांगने के लिए? ये सवाल इस बहाने खड़ा हुआ है. और मुझे लगता है कि बीजेपी जो संवैधानिक व्यवस्था को नहीं मानती, जो बार बार हम कह रहे थे कि किसी ने किसको वोट करना वो उनका अधिकार है, उसको ये वोट जिहाद बोलते हैं.
फिर कल ब्राह्मण लोगों ने महाराष्ट्र के वो उनने भी कल डिक्लेयर कर दिया कि बीजेपी को वोट करो करके, तो इसका मतलब क्या होगा? उसको भी ब्राह्मण जिहाद बोलेंगे? क्या बोलेंगे? क्या चल रहा है क्या महाराष्ट्र में? जिसको किसको वोट मारना है वो उनका अधिकार है, लेकिन उनके अधिकार को उनके अधिकार का हनन करने वाले बीजेपी आज पैसे बांटकर और दारू बांटकर चुनाव जीतना चाहते हैं, तो ये क्या नोट जिहाद है या दारू जिहाद है?
हम्म हम्म आपका मुख्यमंत्री हो रहा है क्या महाराष्ट्र में?
बिल्कुल महाविकास आघाड़ी का मुख्यमंत्री होगा और बहुमत में सरकार महाविकास आघाड़ी की महाराष्ट्र में आएगी.
आप भी मुख्य.
आपका नाम फिर से एक बार चर्चे में है, बिटकॉइन स्कैम में आपका नाम लाया जा रहा है, कहा जा रहा है कि गौरव मेहता आप लोगों के संपर्क में था, पैसे आप लोग जो है वो बिटकॉइन के माध्यम से इनकैश कर रहे थे.
मैं ये रविंद्र पाटिल नाम का जो I P S अधिकारी इनने लाया बीजेपी ने, वो I P S है ही नहीं. जो बीजेपी तोतैया पार्टी है, जो खुद ही झूठ पार्टी हो गई है अब तो जुमले पार्टी हो गई है, वो पार्टी इस तरह से चुनाव के ऐन शाम को, आज मतदान और कल शाम को इस तरह की हरकत करना, ओछेगिरी करना, और ये तोतिया I P S अधिकारी को लाकर जिस तरह खुद खुद वो तो, वो जो तोतिया I P S अधिकारी है वो खुद जेल में था. तो मुझे लगता है कि और जो वीडियो इन लोगों ने ऑडियो जो वायरल किया है, ऑडियो में मेरा आ, मेरी आवाज़ भी नहीं है. और ये बिटकॉइन जो है, मैं तो किसान आदमी हूँ, मेरे को तो दूर दूर तक ये लाइन में मैं नहीं हूँ, मेरे को तो कभी इससे संबंध भी नहीं है. लेकिन हमने अभी कानूनन नोटिस उनको दिया है, कल एफ I R भी दर्ज हमने किया है रात को, और कानून नोटिस भी देंगे. इनके ऊपर एक मानहानि का दावा भी हम करेंगे और सुधांशु त्रिवेदी हो या रविंद्र पाटिल हो, इनके ऊपर हम मानहानि का दावा भी करेंगे. इनके ऊपर एफ I R दर्ज भी हमने किया है. और मुझे लगता है कि दूध का दूध पानी का पानी होना चाहिए. इस तरह से आ, किसी की बदनामी करना जो बीजेपी की हमेशा खासियत रही है.
हम्म
अब मेरे जैसे किसान के लड़के को अगर ये लोग आ, इस लेवल पे बदनामी करने का जो इन लोगों ने छोड़ा नहीं है, तो ये झूठ बोलने वाली पार्टी, इनसे अब इनसे वही लेवल पे कानूनन हम लोग लड़ाई करेंगे.
जिन लोगों का नाम लिया गया है, क्या आप उन लोगों को व्यक्तिगत जीवन में जानते थे? क्या आप कभी उनसे परिचित रहे?
मैंने कभी देखा नहीं है. और ये बिटकॉइन ये इशू मेरा मेरा मेरे को कभी समझा ही नहीं है, तो मेरे को इसलिए मेरा ये लाइन ही नहीं है मेरा तो.
हम्म
और कौन गौरव है कौन क्या है, मेरा कोई संबंध ही नहीं इन लोगों से. और जो ऑडियो मैंने कल सुना रात को, तो ऑडियो में मेरा मेरा आवाज़ भी नहीं है.
हम्म
आवाज़ तो मेरा नरेंद्र मोदी भी पहचानते हैं, देश के जनता.
राजनीतिक षड्यंत्र, राजनीतिक षड्यंत्र कह रहे हैं आप, कौन कौन लोग हैं इसके पीछे, आपको क्या लगता है?
हम इसलिए कहा कि हम इसमें हम दावा करेंगे, इसमें एक मानहानि का दावा करेंगे. एफ I R भी दर्ज किया है और महाराष्ट्र में हमारी सरकार भी आ रही है. इसकी जांच हम उस लेवल पे करेंगे कि जब दोबारा किसी के बांटे ना जाए, गलत इस तरह की अफवाह उड़ाकर पॉलिटिकल फायदा लेने की कोशिश कोई ना करे, ऐसा इलाज हम लोग करेंगे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.